नमस्कार. इतकं असं भरलेलं खचाखच सभागृह भरलं की डोळ्यातनं आनंदाश्रू याच्या पलीकडे दुसरं काही सुचत नाही. 2015 साली आम्ही कट्यारला सगळ्यांनी हाच अनुभव घेतला होता. 10 वर्ष झाली, 2025 आलं आणि 2025ला पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी हाच अनुभव आम्हाला द्यायचं ठरवलं. कदाचित ही मधली 10 वर्ष आम्ही सगळेजण आसुसलो होतो की पुन्हा एक असा चित्रपट करूया की ज्या चित्रपटाने आम्हाला काम करताना आणि तुम्हाला बघताना दोघांनाही आनंद होऊ दे आणि ती आनंदाची टाळी जोरदार वाजू दे. आणि तुमच्या या प्रतिसादाने असं वाटतंय की ती टाळी जोरदार वाजायला लागली. तुम्ही इतक्या बहुसंख्येने इथे उपस्थित झालात त्याबद्दल लोकमतचे, तुम्हा सर्व लोकमत सखी मंच परिवाराचे, आमची मैत्रीण आणि आता मी हिला आरजे भामिनी असं म्हणायला सुरुवात करेन, show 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 Sonali, show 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 Bhamini असं ती आता म्हणायला लागेल, इतकी सुंदर दिसते सोनाली. तर तिचेही खूप आभार रेडिओ सिटीचे आणि आमचे निर्माते जिओ स्टुडिओ सुनील फडतरे, आमची सगळी टीम, त्यातले आता मोजकेच इथे आम्ही उपस्थित आहोत, पण एक भरभक्कम अशी आमची मोठी टीम आहे. या सगळ्यांनी केलेल्या 5 वर्षांच्या अथक मेहनतीचं आता कुठेतरी फळ मिळत आहे तुमच्या प्रतिसादाने असं वाटतंय. खूप आनंद होतोय. तुम्हाला कसं वाटतंय? आवडला सगळ्यांना? किती आवडला? Thank you.